यवतमाळ जिल्हा होमगार्डासाठी उमेदवारांची आजपासून चाचणी परीक्षा सुरू. यवतमाळ होमगार्ड नाव नोंदणीसाठी ऑनलाईन अर्ज केलेल्या उमेदवारांची कागदपत्र पडताळणी, शारीरिक पात्रता व क्षमता चाचणी दिनांक 26 ते 31 ऑगस्ट या कालावधीत घेण्यात येणार आहे. या कालावधी सकाळी 5:30 वाजता होमगार्ड जिल्हा प्रशिक्षण केंद्र, आर्णी रोड, यवतमाळ येथे सदर पडताळणी होणार आहे. दिनांक 26 ऑगस्ट रोजी महिला उमेदवाराची चाचणी घेण्यात आली. दिनांक 27 ऑगस्ट रोजी नोंदणी क्रमांक 1 ते 2352, दिनांक 28 ऑगस्ट रोजी नोंदणी क्रमांक 2353 ते 4572, दिनांक 29 ऑगस्ट रोजी नोंदणी क्रमांक 5473 ते 8561, दिनांक 30 ऑगस्ट रोजी नोंदणी क्रमांक 8562 ते 11691, तर दिनांक 31 ऑगस्ट रोजी नोंदणी क्रमांक 11620 ते 14773 असलेल्या पुरुष उमेदवारांची चाचणी घेण्यात येईल. कागदपत्र पडताळणी व शारीरिक क्षमता चाचणी करिता योजना उमेदवारांनी अर्जासह आवश्यक कागदपत्रांच्या स्वतःच्या छायांकित प्रती जोडाव्या. अर्ज नोंदणीच्या दिवशी स्वतः घेऊन यावे. दोन फोटो व मूळ कागदपत्र नोंदणीच्या वेळी पडताळणीकरिता बंधनकारक राहील. मूळ कागदपत्र न आणल्यास व उमेदवार नोंदणीच्या तारखेला हजर न झाल्यास तसेच उमेदवारांनी मोबाईल व मौल्यवान वस्तू मैदानात आणल्यास अपात्र ठरविण्यात येईल. शारीरिक क्षमता चाचणीमध्ये पात्र होण्याकरिता धावणे या प्रकारात 10 गुण व गोळाफेक या प्रकारात 4 गुण आवश्यक राहील. धावणे चाचणीत अपात्र ठरल्यास गोळाफेक चाचणी घेतली जाणार नाही. होमगार्ड नोंदणी प्रक्रिया पारदर्शक व इन कॅमेरा पार पडणार आहे. उमेदवारांनी सूचनांची नोंद घेण्यासाठी वेळोवेळी संकेतस्थळ पाहावे, असे जिल्हा समादेश होमगार्ड पियुष जगताप यांनी कळविले आहे.